नमस्कार, इथे मटण पाया सूप ही रेसिपी आपण बघणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी आपल्याला दाखवत आहे. पाया सूप याच्यामध्ये स्वच्छ बकऱ्याचे पाय स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये पाणी घालून लसूण असं अद्रक पेस्ट आणि हळद, मीठ घालून त्याच्यामध्ये पाणी टाका आणि कुकरला लावा. साधारणतः पाच सहा शिट्ट्या होऊ द्या
हाडान
आणि शिजून झाल्यानंतर अगदी साध्या पद्धतीनं मसाला. खूप छान रेसिपी आहे. थंडीमध्ये शरीराला उबदारपणा तसेच कमकुवतपणा दूर करण्यासाठी, हाडे मजबूत बनण्यासाठी एकदम खास औषध किंवा बायकांच्या प्रसूतीनंतर सुद्धा हे सूप पिल्याने शरीरातील कमकुवतपणा, अशक्तपणा दूर होतो.
बघू शकता.
तरी ह्या रेसिपीमध्ये तुम्हाला पायासूपचे फायदे किंवा पायासूप कसे करावे हे सर्व दाखवलेले आहे. तरी तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत बघा, आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आपले चॅनल आर के रसोई घर.
गल्ला गल्ला रे गल्ला गल्ला.
धन्यवाद. जिंदगी मटन सूप, रोटी, लिंबू.